आपण पाहताय महाधुरळा.
नमस्कार, महाधुरळा महाब्रेकिंग न्यूजमध्ये आपलं सर्वांचं मनापासून स्वागत. मंत्रिमंडळाचा विस्तार आज दुपारी होईल, शपथविधी होईल. कोल्हापूर जिल्ह्यातून आता मंत्री हसन मुश्रीफ आणि दुसरे असतील प्रकाश आबिटकर. हसन मुश्रीफ हे कॅबिनेट मंत्री राष्ट्रवादीच्या वतीनं आणि शिवसेनेच्या वतीनं प्रकाश आबिटकर यांना संधी देण्यात आलेली आहे. या दोघांनाही काल रात्री फोन आले, आपण शपथविधीला हजर राहा म्हणून. त्यानुसार त्यांचे कार्यकर्ते, कुटुंबीय मोठ्या संख्येने आता नागपूरला रवाना झालेले आहेत. कोल्हापूर जिल्ह्यात सहा आमदार हे मंत्रिपदासाठी इच्छुक होते. त्यामध्ये राजेश क्षीरसागर, विनय कोरे, राजेंद्र पाटील यड्रावकर, अमल महाडिक, चंद्रदीप नरके यांच्यासह मुश्रीफ आणि आबिटकर हे दोघेही इच्छुक होते. मुश्रीफ गेले सहा वेळा निवडून आले, जवळजवळ वीस वर्षे ते मंत्री होते. त्यांना पुन्हा एकदा राष्ट्रवादी पक्षानं संधी दिलेली आहे. दुसरीकडे शिवसेनेच्या वतीने हॅट्रिक केलेल्या प्रकाश आबिटकर यांना मुख्य उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी संधी दिलेली आहे. त्यामुळे कोल्हापूर जिल्ह्यातून कॅबिनेट मंत्री म्हणून हसन मुश्रीफ आणि राज्यमंत्री म्हणून प्रकाश आबिटकर यांना मंत्रिमंडळात स्थान मिळणार आहे. दुपारी त्यांचा शपथविधी होईल. या दोघांनाही रात्री निरोप आले, रात्री उशिरा निरोप आले. त्यानुसार त्यांचे कार्यकर्ते मोठ्या संख्येनं नागपूरकडे रवाना झालेले आहेत. कोल्हापूर जिल्ह्यात आता दोन मंत्रिपद मिळणार हे निश्चित झालेलं आहे, नक्की झालेलं आहे. दुपारी या दोघांचा शपथविधी होईल. हसन मुश्रीफ पुन्हा एकदा मंत्री होणार आहेत. अनेकदा त्यांनी मंत्री म्हणून शपथ घेतलेला आहे, पुन्हा एकदा ते मंत्री होतील आणि प्रकाश आबिटकर हे पहिल्यांदाच राज्यमंत्री म्हणून शपथ घेतील. तिसऱ्यांदा हॅट्रिक करत त्यांनी आमदार राधानगरी मतदारसंघातून आमदार झाले. आता ते राज्यमंत्री म्हणून शपथ घेतील. कोल्हापूर जिल्ह्यात दोन मंत्री असतील, एक हसन मुश्रीफ आणि दुसरे प्रकाश आबिटकर. याशिवाय आता विनय कोरे यांना संधी मिळणार का आणि कुणाला संधी मिळणार का हे तासाभरात कळेल. पण सध्या तरी हसन मुश्रीफ आणि प्रकाश आबिटकर यांची पण मंत्रिपद निश्चित झाली आहेत. दुपारी ते मंत्री म्हणून शपथ घेणार आहेत. त्यांचे कार्यकर्ते, कुटुंबीय सगळे या मंत्रिपदाच्या शपथविधीला हजर राहण्यासाठी नागपूरला रवाना झाले आहेत. धन्यवाद. आपल्याला अजूनही असे काही अपडेट हवे असतील तर आत्ताच सबस्क्राईब करा महाधुरळा यूट्यूब चॅनेल. धन्यवाद.